एक राजा होता, त्याचे नाव धरणी. त्याच्याजवळ ऐश्वर्य होते, पण एकच कमतरता होती, त्याला बायको नव्हती. बायको नाही तर सारे व्यर्थ आहे असे त्याला वाटले आणि आपली सर्व संपत्ती दान करायचे त्याने ठरवले. येईल त्या भिकाऱ्याला तो हाती लागेल ते देऊ लागला. ही वार्ता महादेवाच्या कानी गेली. तो अस्वस्थ झाला आणि विचार करू लागला. काही दिवसांनी महादेव धवलगिरी पर्वतातून खाली उतरला आणि धरणी राजाकडे साधूच्या वेशात आला. धरणीने त्याला नमस्कार केला. महादेवाने त्याला आशीर्वाद दिले. महादेवाने विचारले, तू दानधर्म कशासाठी करतोस? आपण महादेवाशी बोलतो आहोत हे धरणीच्या लक्षात कसे येणार? मला बायको मिळावी म्हणून मी दानधर्म करतो. महादेवाने बाकी सर्व प्राण्यांना बायका दिल्या, मला मात्र दिली नाही. त्याने असे का केले ते मला कळतच नाही. तेव्हा महादेवाने, मी तुला नवरी आणून देतो, तू लग्नाची तयारी कर असे सांगितले. धरणीने साधूचे आभार मानले आणि प्रधानाला लग्नाची तयारी करायला सांगितले. तयारी झाली, पण नवरीचा पत्ताच नव्हता. धरणीला वाटले की साधूने आपल्याला बनवले. महादेव निघाला. तो झाडी राजाकडे आला. झाडीने त्याचे स्वागत केले. महादेवाने त्याला आशीर्वाद दिला आणि तो म्हणाला, माझी एक इच्छा पूर्ण करशील? अवश्य करीन, झाडी म्हणाला. तुझी मुलगी तारामती धरणी राजाला दे. झाडीला हे ऐकून आनंद झाला. त्याने हो म्हटले. मग महादेव धरणीकडे आला आणि म्हणाला, माझ्या मागोमागे. धरणी महादेवाच्या मागे मागे चालू लागला. ते दोघे झाडी राजाच्या घरी आले. धरणीचे लग्न तारामतीशी झाले. यानंतर धरणीला महादेवाने एका बाजूला नेले आणि तो म्हणाला, मी तुला एक सूचना देऊन ठेवतो. तू आपले नाव तारामतीला सांगू नकोस. सांगितलेस तर तू मरशील. धरणीने ही गोष्ट कबूल केली. महादेव गुप्त झाला. लग्नानंतर तारामतीला घेऊन धरणी आपल्या घरी आला. बारा वर्षे त्यांनी सुखाने राज्य केले. त्या मुदतीत त्यांनी आपले नाव बायकोला कधीही सांगितले नाही. तिला फक्त तो राजा आहे एवढेच माहीत होते. एक दिवस ती त्याला म्हणाली, राजेसाहेब, तुम्हाला दुसरे नाव नाही का? धरणी म्हणाला, माझे आईबाप मी लहान असतानाच मेले, तेव्हा माझे नावच ठेवले नाही. तारामती म्हणाली, पण प्रत्येक अनाथ मुलाला दुसरी माणसं तरी नावं ठेवतातच ना. माझे नाव दुसऱ्यांनीही ठेवले नाही.
तारामतीचा याच्यावर विश्वास बसला नाही. ती त्याला चिडवू लागली. बरेच दिवस धरणीने या गोष्टीकडे दुर्लक्ष केले, पण तारामती चिडवण्याचे सोडीना आणि रोज त्याला सतावी. शेवटी धरणीला हे सारे असह्य झाले. अखेर त्याने राज्यभर दवंडी पिटवली आणि सारे प्रजेला राजवाड्यात गोळा केले. त्याने त्याने तारामतीला सांगितले, तू स्वतः स्वयंपाक करून मला जेवू घाल. त्याने प्रजेपैकी प्रत्येकाला एक लाकूड आणि गवताची जुडी आणायला सांगितली होती. धरणीने यापूर्वी लोकांकडून वेठबिगार वगैरे काहीच घेतला नव्हता. तेव्हा लोकांनी आनंदाने त्याची आज्ञा मानून गवत व लाकडे आणली. मग त्याने लोकांना लाकडाची चिता तयार करून वर गवत टाकायला सांगितले. चिता रचल्यावर तारामतीकडे वळून तो म्हणाला, तुला माझे नाव ऐकायचे आहे? होय, ती म्हणाली. ऐक तर, माझं नाव धरणी. एवढे शब्द बोलल्यावर तो मरून पडला. त्याचे प्रेत पाहून राणी आपल्या मूर्खपणाला दोष देत शोक करू लागली. पण आता रडून काय उपयोग होता? मग तिने सुताराला बोलावून एक लाकडाची पेटी करवून घेतली आणि तिच्यात तिने नवऱ्याचे प्रेत ठेवले. त्यानंतर नवऱ्यासारखाच दानधर्म ती करू लागली. गोरगरिबांना जेवण देऊ लागली. एकदा कोरडमांग्या नावाच्या ब्राह्मणाने तारामतीच्या दानधर्माची कीर्ती ऐकली आणि तिच्याकडे जायचा बेत केला. तो चालू लागला. वाटेत त्याला एक घनदाट जंगल लागले. तारामतीच्या नगराला जाणारी वाट कुठली हेच त्याला उमगेना. तो इकडे तिकडे बघू लागला. जवळच एका झाडाखाली एक गाय रवंथ करताना त्याला दिसली. पण जवळपास कुणी गुराखी तर नव्हता. गुराखी लवकरच येईल आणि आपण त्याला राजधानीची वाट विचारू असे मनात आणून तो गुराख्याची वाट बघत राहिला. पण संध्याकाळ झाली तरी गुराखी आला नाही. पण गाय मात्र रानातून घराकडे जायला उठलेली त्याने पाहिली. गायीच्या माग मागोमाग गेलो तर आपण आपल्या मुक्कामी जाऊ असा विचार करून ब्राह्मण गायीच्या मागोमाग जा चालू लागला. सकतबारी डोंगराच्या कड्यावरून गाय खाली उडी मारणार असे ब्राह्मणाने पाहिले. तेव्हा त्याने तिची शेपटी पकडली. गाय मागे वळून पाहू लागली. तिला तो ब्राह्मण दिसला.
ती म्हणाली, माझ्या मागे येऊ नकोस. मी देवांची गाय कामधेनू आहे. मी धवलगिरीला राहते. महादेवाच्या रक्षकांनी पाहिले तर ते तुला आणि मला मारतील. पण ब्राह्मण काकुळतीला येऊन तिच्या हातापाया पडत म्हणाला, मला इथे रानात टाकून जाऊ नकोस. गाईला त्याची दया आली. ती म्हणाली, बरं, मी तुला माशीचे रूप देऊन माझ्याबरोबर घेऊन जाईन. माझ्या शेपटीच्या चवरीत तू लपून बस. मी गोठ्यात शिरले की शेपटी वर करीन, मग तू उडून गोठ्यातल्या माळ्यावर बस. सकाळी मी बाहेर पडेन त्यावेळी माझी शेपटी मी वर करून तू शेपटीच्या चवडीत उडी मारून बस. मी तुला सुरक्षित जागी नेऊन पोहोचवीन. ब्राह्मण तिच्या म्हणण्याला कबूल झाला. मग गायीने त्याला माशीचे रूप दिले. तो शेपटीच्या चवरीत बसला. गाय धवलगिरीला गेली. गाय गोठ्यात शिरल्यावर तो माळ्यावर जाऊन बसला. सकाळपर्यंत तो तिथेच होता. माळ्यावर बसून ब्राह्मणाने सेवकांना गायीचे दूध काढताना आणि चहा करताना पाहिले. चहा झाल्यावर महादेव आला आणि त्याने नोकरांना एक पिंजरा आणायला सांगितले. पिंजऱ्यातून एक आत्मा त्याने बाहेर काढला. त्याचा मुका घेतला आणि त्याला चहा पाजला. महादेव देखील चहा प्यायला. मग सर्व आत्म्यांना जेवण देण्यात आले. पंक्तीच्या शेवटी एक आत्मा होता. त्याला मात्र काही दिले नाही. तो रडू लागला. तेव्हा सेवकांनी त्याला मारले. दुसऱ्या दिवशी सकाळी ब्राह्मण उडी मारून गायीच्या शेपटीच्या चवरीत बसला. गाय धवलगिरीहून निघाली. जंगलात आल्यावर तिने परत त्याला ब्राह्मणाचे रूप दिले. ब्राह्मणाने गायीचे आभार मानून तिला विचारले, रात्री मी जे दृश्य पाहिले त्याचा अर्थ काय? गाय म्हणाली, पिंजऱ्यातला आत्मा धरणी राजाचा होता आणि शेवटचा आत्मा पवन पाटलाचा होता. गायीने त्याला तारामतीच्या नगराकडे जाण्याचा रस्ता दाखवला. ब्राह्मण त्या रस्त्याने चालत तारामतीच्या नगराला आला. तारामतीने त्याचे स्वागत केले. त्याला उत्तम भोजन दिले. त्यानंतर ब्राह्मणाने तिला विचारले, तू दानधर्म का करतेस? तारामती म्हणाली, धरणी राजाचा आत्मा परत मिळावा म्हणून. तेव्हा ब्राह्मणाने तिला आपण धवलगिरीला जे जे पाहिले होते ते सारे सांगितले आणि म्हणाला, तू त्या गायीकडे जा. दुसऱ्या दिवशी गाय बसत असे त्या जागी तारामती गेली. संध्याकाळी सकतबरी कड्यावर ती गायीच्या मागोमाग गेली आणि ब्राह्मणाने सांगितल्याप्रमाणे तिने गायीची शेपटी पकडली.
गायीने मागे वळून पाहिले आणि ती म्हणाली, माझ्या मागोमाग येऊ नकोस. दुसरा माणूस जर मी धवलगिरीला नेले तर मला मरे मरे तो मार बसेल, मी मरेन. तारामती म्हणाली, माझ्यावर दया कर. गायीने विचारले, तुला काय हवे? मला धरणीचा आत्मा हवा आहे. गाय म्हणाली, तर मग तू सप्तर्षी आणि सूर्य यांची प्रार्थना कर. तारामतीने गायीचे आभार मानले आणि ती घरी परतली. तेव्हापासून ती भक्तिभावाने सप्तर्षी व सूर्य यांची प्रार्थना करू लागली. काही दिवसांनी सप्तर्षी व सूर्य तिच्यावर प्रसन्न झाले. त्यांनी तिला आशीर्वाद दिला. तिने म्हटले, दया करा आणि मला धवलगिरीला न्या. तेव्हा धवलगिरीचा ऋषी म्हणाला, मी तुला नेईन, पण तू माझं नाव सांगता कामा नयेस. ही अट तिने मान्य केली. त्याबरोबर आपल्या पंखावर तारामतीला बसवून तो ऋषी उडाला आणि धवलगिरीच्या मुख्य दाराशी तिला सोडून नाहीसा झाला. ती महादेवाच्या सभेच्या द्वारापाशी आली आणि तेव्हा तिने महादेवाने पिंजऱ्यातून धरणीचा आत्मा काढून त्याचा मुक्का घेताना पाहिले. महादेवाने त्याला थोपटले. पवन पाटलाला सेवकांनी मारताना देखील तिने पाहिले. महादेवाचे लक्ष तिच्याकडे गेले. त्याने तिला बोलावले. तारामती महादेवाच्या पाया पडली आणि माझ्या पतीचे प्राण मला परत द्या असे काकुळती करून म्हणाली. महादेवाने तिचे म्हणणे मान्य केले आणि धरणीचा प्राण परत पाठवण्याचे कबूल केले. मग तारामतीने पवन पाटलाबद्दल विचारले. तेव्हा महादेव म्हणाला, पवन पाटलाने गरजूंना गोरगरी गो गोरगरिबांना काही दिले नाही, उलट त्यांचा छळ छळवाद केला. एक दिवस त्याने माझ्या सेवकाला मारलं नि कोंडून ठेवलं. तारामती म्हणाली, देवा, त्याला क्षमा करा, त्याला अन्न पाणी द्या. दुसऱ्याचे दुःख पाहून तिचे काळीज पाझरते. हे पाहून महादेवाला आनंद झाला आणि त्याने पवन पाटलाला क्षमा करण्याचे मान्य केले. त्याने आपल्या सेवकांना त्याला अन्न पाणी द्यायला सांगितले. तारामतीने महादेवाला नमस्कार केला आणि ती घरी परतली. तिने ती लाकडी पेटी उघडली. बघते तर धरणी जांभया देत होता. तो म्हणाला, मी किती वेळ निजलो होतो? बारा वर्ष. ती म्हणाली, मग मला कुणी जागं केलं?
दुसरं कोण करणार? जे कोणी सतत तुमच्या मागं असतं त्यांनीच हे केलं, तारामती म्हणाली. धरणीला तारामतीनेच आपल्याला जागवले हे कळले. नुसते जागवले नाही तर जिवंत केले. तो हसला आणि म्हणाला, तू माझी लाडकी आहेस. तुझं माझ्यावर प्रेम होतं म्हणूनच तू माझा प्राण परत आणलास. त्यानंतर धरणी तारामतीबरोबर सुखाने राहिला.